नमस्कार मित्रांनो, परत आपल्या एका ब्लॉग मध्ये स्वागत आहे तुमचं. तर इकडं आपले पोरं बघू शकता. हाय कर रे भाऊ, ए हाय कर, हाय कर मास्तर, हो हाय करा. तर मित्रांनो इकडं आता दिवस पुरत आहे. तर मित्रांनो आता आपण चाललो पाचोऱ्याला, वडगाव पाचोरा. तिथं आपल्याला उद्या मांडव आहे मित्रांनो. तर आज आपल्याला लग्न होतं सटाण्यामध्येच, तर लग्न बिग्न वाजलं मित्रांनो. आणि उद्या आपल्याला ऑर्डर आहे वडगाव पाचोऱ्याला, पाचोऱ्याला प्रॉपर पाचोऱ्याला. तर मित्रांनो आताच चाललो आम्ही, उद्यापर्यंत झोप व्हायला पाहिजे, त्याच्यामुळं आताच चालू. आणि तिकडं एका पेट्रोल पंपावर थांबू आणि काम करू आणि उद्या प्रोग्राम दाखवतो मला मित्रांनो. तर मित्रांनो कंटिन्यू ब्लॉग बघत राहा. कधीपासून ब्लॉग टाकत नव्हतो, पण आता प्रॉपर जर 30 तारखेपर्यंत रेग्युलर तुम्हाला ब्लॉग येतील आणि ब्लॉगचा आनंद घ्या. कसं वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आता बघा पेट्रोल पंपवर आलोय, तिकडे बघा आपली पिकअप पुढे.
ये ना इकडे.
हा
अरे डिझेल भरणं शे टाइम लागी त्याला मग दमका
बघा बाकीचे पोरं इकडे आहेत पिकअप मध्ये. आपली गाडी आता आपण बँडच्या गाडीमध्ये आलोय. डिझेल विझेल भरून घेऊ आणि डायरेक्ट पुढचं काय दृश्य असेल ते दाखवू. संध्याकाळचं वातावरण बघू शकता किती सुंदर झालेलं आहे. पक्षी बघा. आता टाकी पॅक करू आपण जनरेटरची आणि लगेच जळू. तर मित्रांनो ब्लॉग कंटिन्यू बघत राहा, एकदम धमाल होणार आहे. पाचोरामध्ये पहिल्यांदाच आपली गाडी वाजणार आहे शिवशाही. चला भेटू नंतर लवकरच, तोपर्यंत बाय बाय.
ब्लॉक मध्ये या.
तर मित्रांनो आपण मालेगावमध्ये पोहोचलोय आता. हा नाही
म्हणजे ना पागलपणा करायला नको.
चोर सम्राट नातवीचं लग्न आहे मित्रांनो.
आडे लग्न 100% थांबाडे बघा. वेडा फाटा.
तर मित्रांनो, आपण इथे थांबेल आहे आता. पोरं बाकीचे इकडे आहेत. आज लांब रूट आहे. आपले अर्जुन भाऊ आराम चाललंय आणि इकडे बिर्याणीचा बेत चालू आहे. आणि आमचे आचारी सुभाष भाऊ, बोला काय.
पाणी टाकते दूर त्या.
ते जाऊ ना पडे ना.
धुवा ना मग पहिले.
आणि त्याच्यात
काय नाही, आता रातना 12 वाजना.
12 वाजणार आणि स्वयंपाकला सुरू कया.
आपले जेवण
आता बिर्याणी कर. ए गला दे रे.
गाडी इकडे, आपल्या दोन्ही गाडी इकडे लावलेल्या आहेत मित्रांनो.
पप्पू, 2 मिनिटं दे ना.
निमी रातन कांदा आणि पात.
हा <laughs>
आमना संसार नाशाच.
द्या ना दोन्ही.
हा,
निमी रातन कांदा आणि पात.
तर मित्रांनो, आता आपण चाळीसगावच्या पाठीमागे आहेत.
आहे आमना बाजार, ते तांदूळ, तो पाणी, अहो आमना पका मामा.
हे आमचं बाजार, पाणी, <laughs> हे आमचे पक्का मामा. <laughs>
काय पप्पे, अरे हाय दही देर जरासं, अरे ती जाळणी की चालेल.
पाणी टाक रे तेव्हा.
देर विठ्ठल भाऊ त्यांना कर देर.
तर मित्रांनो, आता कुठं थांबेल आपण? कोणता गाव आहे काय?
त्याच गावनी मांग.
हा, चाळीसगावच्या पाठीमागे आहेत आपण आणि आपल्याला उद्या वाजवायचं आहे, त्याच्यामुळे आपण आता इथं स्वयंपाक बिपाक करू आणि डायरेक्ट हा खाऊ मस्त आणि मग निघू.
जरासा खाऊ मस्त मग निघू.
<laughs> दूर जास्त होतंय.
दूर म्हणजे आमना गॅस तो नवीन गॅस
गॅस.
7, 10, 12 टप्पा लाईव्ह राहील तो.
तर मित्रांनो, बिर्याणी आपली टाकून झालेली आहे. इकडं आपले करण मास्तर काही दोन शब्द बोलतील.
हा.
कसं काय टाकले?
काय नाही आता.
<laughs> आचार्य कोण होता या बिर्याणीचा? सुभाष भाऊ का?
हा, आपण
हा, बोला सुभाष भाऊ, काय कशी काय मग केले आपण?
मग एकूण तरी गिरी बघा.
हा, पोरं कुठे गेले आपले?
बरोबर कुठं कुठं बसले आता.
पोरं बाकीचे तिकडे बसले आहेत. आपले टिनू भाऊ,
हे पहा, मस्तपैकी चाकण्याला अंडे आणले, चाट मसाला आणला.
हॅलो,
<laughs> आपले पक्का मामा खुश आहेत, खूप खुश आहेत.
चालेल मग.
हे बघ.
हा,
काळ्या काळ्या कोंबडीचे डवळे आणले.
हा. डवळे अंडे आणले.
ए सुभाष,
तर मित्रांनो, अशी आपली बँडची पोरांची मजा असते. बाकीचे पोरं तिकडे आहेत आणि बाकीचे इकडे आहेत.
ते काड्या पिंटू भाऊ, त्या बाटल्या आणि ते कुठे?
ज्यांना नॉनव्हेज नाही चालत ते तिकडे आहेत. आणि इथं आपलं बिर्याणी शिजत आहे.
ए नाना.
हे बघा, ते
आता या म्हणतो.
काय करा?
इथं मठ
वैज आहे ना तेवढा का बशी नाही ना.
वय नाही रे. अरे आपला अंदाज तो
इकडं
आता रोड वेगळा यार तुम्ही.
पण.
इकडं आपल्या दोन्ही गाड्या लावलेल्या आहेत मित्रांनो. ब्लॉग कंटिन्यू बघत राहा मित्रांनो. आपल्याला उद्या ऑर्डर वाजायची आहे, पण आपण आज चालू लांब आहे, त्याच्यामुळं जेवणाला बसू तेव्हा परत दाखवतो तुम्हाला मित्रांनो. तर मित्रांनो, आपली बिर्याणी शिजलेली आहे आणि शिळात आहे.
शेळा ते.
<laughs> आमचे आचारी आपले सुभाष भाऊ आणि आमचे वाढणारे मंडळी पक्का मामा, तिन्ही भाऊ तिकडे झाले.
हा.
मालक.
मालक, आमचे बँडचे मालक आणि संचालक
हा.
ए बाटले का द्या
आपले करण भाऊ, ऑर्गन मास्तर, आपले टीम के आर्टिस्ट आणि आपले दादा पिकअप वाले.
ओ. हा एका दिया पाणी नाही.
बाकीचे पोरं तिकडे आहेत बसेल,
आपले ढोल मास्तर.
आपले ढोल मास्तर. <laughs> तर मित्रांनो, आता आपण जेवणाला बसू, जेवण बिवण करू आणि डायरेक्ट आपण पाचोरा गाठू. पाचोराच्या 5 एक किलोमीटर राहू आणि तिथं आपण मुक्काम करू आणि पुढचा ब्लॉग आपण डायरेक्ट उद्याच पाठवू. आता दाखवू तुम्हाला. आता जेवण बिवणं करून घेतो मित्रांनो. जेवणाचं काही ब्लॉग दाखवतो नाही, दाखवत नाही. डायरेक्ट वाटलं तर दाखवतो, नाही तर डायरेक्ट उद्याच भेटू.
लाल मार जास्ती वर आहे काळा तर डायरेक्ट थोडा वर आहे.
चला चला मग आपण जेवण बिवणं करून घेऊ आणि भेटू मग.
अरे मग तोच जास्त लागत खरी बात म्हणजे लाल समार आता काही विषयच नाही राहत बर का.
हा, पक्का मामाचा काहीतरी विशेष आहे, काहीतरी
काय बारीक मार टाकेल ते.
काय नाही समारचा विषय हो.
अडचण आहे. हा, त्यांचं म्हणणं आहे समार जास्त टाकून दिले काय कसं काय.
का? नारळ टाके का थोडाफार.
समर टाकी कशी?
आमचे पप्पू भाऊचा म्हणणं आहे की मी समार टाकून खाईन.
तिची लाग मग खात तुझा ना. हा.
काय सुभाष भाऊ, काय म्हणणं आहे यांचं? काय ते एक म्हणतं समार टाकून खाईन.
यात ना म्हणणं आहे.
वय बी जाईल
ना मग व्हिडिओ
हा, आता तुम्ही थोडं
हा. एवढा भात.
आपली बॅटरी गद्दारी करीत दिली बघ का. त्याने बॅटली ती बाय ती बाटले.
पक्का मामा, काय विषय?
नाही नाही.
हो, काय विषय?
काय नाही, बिर्याणी खाते.
<laughs> तर मित्रांनो, आपण इथं मुक्काम होतो रात्री नर्मदा पेट्रोल पंपाशी. इकडे आपल्या गाड्या लावल्या आहेत. भडगाव पाचोरा रोड, जामनेर रोड. तर मित्रांनो, आपण इथं रात्री मुक्काम होतो आणि आता इथून फ्रेश ब्रेश होऊ आणि डायरेक्ट जाऊ. बाकीचे पोरं आपल्या इकडे झोपेले आहेत गाडीवरती, बाकीचे हे खाली झोपेले आहेत. आणि आमचे पक्का मामा <laughs> आणि आमचे मेन कलाकार आता उठले, <laughs> बँडचे मेन. इकडे पेट्रोल पंप बघू शकता, किती लोकेशन एवढं जबरदस्त आहे मित्रांनो. पेट्रोल पंप एकदम खतरनाक पद्धतीचा बनवलेला आहे, एकदम जबरदस्त. नर्मदा पेट्रोलियम नायरा. आपल्याला आज संध्याकाळी मित्रांनो जायचं आहे तिकडे गावात पाचोऱ्यामध्ये. इथून 5-6 किलोमीटर आहे, जास्त काय नाही. आणि एकदम पाठीमाग बघू शकता लोकेशन. तर मित्रांनो, चाललो आपण आता नदीवर आंघोळ करायला. तिकडे जाऊ आता, पुढे कुठे नदी आहे तिकडे जाऊ आणि आंघोळ बिंघोळ करू आणि जाऊ डायरेक्ट पुढे. बघू शकता. अशी जीवाला गावा. <laughs> छोटी गंगा के नाले में कुदा दिया साले ने. <laughs> अरे तू जब यहाँ आया था तो कहाँ से गोरा था. इकडं आपले पोरं आहेत मित्रांनो, बहुत मोठा पूल आहे. नदीत पाणी पाहावं लागेल नुसतं मेंढरांनी.
कोणाकडे?
काही नाही, बराबर शे भाऊ. मेंढरसनी आंघोळ करेल वाटस इथे. कुठे?
काय मागे साबण बिबन फाईन आणि कसं नाही पैसे.
तर काही फायनली कामाला आहे, म्हणजे एक शायरी बनवायची होती, पण विषय काय झाला माहिती आहे का? आमचे म्हणजे जी मंडळी होती, आम्ही मस्त रील शूट करत होतो. तो डायलॉग जो होता ना बेगमचा, तिथे थोडंफार फॉल्ट होतोय.
हे पाय इडो इकडं थोडस.
हा, मग शायरी म्हणजे तुम्ही बघू शकता व्हिडिओ.
हा, हे बघ.
काय रे भाई, का लागणार? हा हा हा.
काय रे?
कर फोटो मग चालेल.
काय रे?
आहे नाही जातो.
काय?
एडी बुडाना मोबाईल आहे.
अपडेट अपडेट आहे.
अपडेट मारायला लागेल.
हा, हा.
काय
काय हो, एडी बुडाना मोबाईल शे हाव.
अपडेट वर गेलं रे.
मोटो ना मोबाईल छे, अपडेट मागी राहणार छे तो.
हाव कोणता हा मोबाईल? कोणी हा मोबाईल कोणी घेऊ नका. <laughs> अपडेट मागे राही ना तो.
बेगम बेगम तो हर बात छोटी होती है, हम तो इसके ऐसा बेगम का बेगम अपडेट करत होतो कधीच ना अपडेट नाही ना.
हं, याचे ऍक्टर हे आहेत अर्जुन भाऊ ऍक्टर.
ना.